नमस्कार मित्र, तर तिसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आलं तर मांदाड Raigad, पाठीमागे आंब्याचं झाड आहे इथं कळलं आणि ते पाठीमागे घर कच्चं आहे काय नाही इथं.
हम काटा.
हे कच्चा स्वतःपुरी आंबा आहे.
आपल्याच आंबा आहे.
मित्रांनो, आत्ता आलोय रानात. हे चालू रानात आले, तिथे वाघाची भीती, विंचूची भीती आहे आणि वाघ पण. हा जरा मोठा जंगल आहे, तर वाघ पण आहे तिथं असते, कुठल्या या रानात, कुठल्या त्या रानात. आणि जंगलात जायला खूप बरं वाटते, पण काटे खूप दुखले माझे पायात, थोडंसं रक्त थेंबायला लागलं माझ्या पायात. आणि मस्त असं जंगल आहे, जंगल एरिया. आणि आता जंगल या क्रॉस करून आता पोचतोय. तर मावशी गेली खाजरात कोणत्याकडे काय माहिती, आता तिथे गेलोच काय. आणि आता जंगल क्रॉस केला आता आम्ही.
आता पण झोपलं माझ्या पायात काटे. आणि समोरचा नजारा बघा आता, हे बघा समोरचा नजारा, हे समुद्र आणि समोरचं डोंगर दिसते ते रोहा तालुका. आणि असे पण आहे तिथं. आणि इथून आम्ही जंगल एंड केले इथं. आणि जेवढे असे बॉक्स टाईप आहे ते कोलब्या पकडायचे प्रोजेक्ट केले गेले कोलब्या पकडायसाठी. बघूया खाली जाऊन. आणि ते दिसते ते तुम्हाला घोसाळगड फोर्ट आहे, घोसाळचा किल्ला. आणि हे दिसते ते खाजनी गाव, इकडचं खाजनी गाव आहे. आणि काय माहिती तिथं कोण राहतं तिथं. आता दादाच्या पाठीमागे जाऊया इकडचं. हे समोर आहे ते रोहा तालुका आणि आम्ही आता आहोत तळा तालुका, म्हणजे पकडा रोहा तालुक्यातच जातो आम्ही. आणि तळाच्या मधोमध आहोत आता आम्ही. आता ॲक्च्युली बोलू तर रोहा आणि तळा तालुक्यात आता हवे. अच्छा, ती आपली आणि ती पण आपलीच आहे. दोन बोट आहे इथं. काय बोलते?
हो यो.
चालेल. पिशवी आहे माझ्याकडे. मी इथं नाही जाणार कोणत्या गाड्याला, कारण की मला शूट करायचं असतं आणि मला एवढं जमणार पण नाही. मी गेलो असतो पण मावशी परमिशन नाही दिले, कारण की एवढं सोपं नाही कोलब्या काढणं, कारण की चिखल आहे ते कमरेपर्यंत येते चिखल. आता तरी पाणी जरा खाली आलं इथं, आता पाणी जाम होऊन असायचं इथं, तर या टायमाला पाणी जरा कमी आहे. आणि दादासोबत चिखलात जे आलं ते मला शूट करता आलं नाही जास्त. पाठीमागे मस्त असं पाण्याचा नजारा आहे इथं इथं. आणि इथं आता सावलीत आहे, तर ऊन जाम कडक लागते इथं, खूप ऊन लागते, म्हणजे असं डोकं गरगरायला लागते इथं पूर्ण. मस्त असं आहे. आता खेकडी पकडायला बोटीत तर गेलो नाही, आता बघूया कधी राहायचं ते बोटीत, कधी जायचं बेत होईल ते. आता आहे सोमवारपर्यंत. आणि इथून दिसतं ते घोसाळे फोर्ट आणि इथून पाण्याचा नजारा मस्त येते इथं इकडचा कोलब्या पकडायची. अशा प्रकारे फिशिंग चालू आहे इकडची. बघा किती चिखल आहे इथे. ते खूप मेहनत लागते इथे. जर जवळ जाऊन तर नाही बघू शकत, खूप चिखल आहे इथं. मोबाईल घेऊन जाणं एवढं सोपं काम नाही इथे. गुडघ्यावर पण जाम माखले पाय इथे बघा. इथं बघा काय चिखल आहे इथं.
हे बघा, इथून दिसतंय इथं. बरेच इथं कोळंब्या येतात. हे बघा, कोळंब्या कशा येतात. गरमीचं पण सीझन आहे आणि कोळंब्या काय माहीत तरी एवढे कोळंबे भेटत नाही, मला वाटतं कमी भेटतात. बघूया किती भेटतात ते कोळंब्या. आणि पावसाच्या टायमाला खूप कोळंब्या असतात, असे वरती येतात. म्हणजे असं बघितलं असेल कशा प्रकारे वरती आले, तसं पावसाच्या टायमाला भरपूर असतात. पाणी पण जेव्हा खूप भरलेलं असतं तेव्हा. आणि सायटी सायटीला कोळंब्या जाम भेटते. इथं खेकडी पण आहेत इथं अशा. आणि मेन बात तर आवाज हे बगळ्याचा आवाज आहे हा. आणि मस्त असा समोरचा नजारा इकडचा. कपडे वगैरे सगळं काढावं लागले, ट्रॅक पॅन्ट पण काढायचे होते, पण नको राहू दे, शूट करताना व्यवस्थित वाटतं. इथं पण असं चिखलच आहे इकडचा. हा दादा पण काय टिपटे भेटते इकडचं कोळंब्या वगैरे इकडचा. इकडचा. आणि इथं पण मस्त की हा नजारा बघायला खूप भारी वाटते इकडचा. जेव्हा कोकणात येतो आपण, हे रोहा तालुका. आता आम्ही आहोत ते पण रोहा तालुका. मेन भाग आपण खाली आलो आहे आणि आता रोहा आणि तळा तालुक्यामध्ये होतो आता आम्ही. ॲक्च्युली मी रोहा तालुका बघला, रोहा तालुका, जिल्हा Raigad. इथं काटे जाम रुततात इथं, बापरे. पाठीमध्ये काटेच काटे. मला एक ठिकाणी उभं राहायला सांगितलं आणि चेहरा ते फोडी जाम आले. हे बघा किती छोटी खेकडी आहेत ते. दिसलं असेल तुम्हाला, दाखवतो. छोटी खेकडी भेटली आम्हाला. हे बघा केवढी छोटी खेकडी आहे हा. दिसलं नसेल तुम्हाला आता बघा. यो बघा केवढी छोटी खेकडी हा इकडचं. दिसलं असेल का तुम्हाला इथं? हा बघा, कॅमेऱ्याची क्लिअरिटी एवढी खास पण नाही इथं. बघा छोटी खेकडी कशी जाते इथे. बघ कोळंब्या कशा येतात ते.
ह्याच्यावर चिखलावर पडले असतील ना त्या आतमध्ये टाक इकडे फेकून.
आणि कालव्यांचे ते. मस्त असा नजारा वाटतो इकडचा. अरे, तर आपण मांदाडला कशासाठी येतो तर ही खास बात आहे मांदाडला यायची. खास नाही म्हणजे जेव्हा येतो तर हेच मेन असं दाखवायचं होतं. आणि मांदाडला आलं ना तर मला हे मेन दाखवायचं होतं, कशा प्रकारे फिशिंग केली जाते, कोळंब्या कशा प्रकारे जाते, मासेमारी नाही माझी इकडचं मासेमारी कशी केली जाते. आणि ही अशी आहे मस्त असं पाठचा समुद्र आणि माझा एक आहे. बघूया एक फोटो पण घेऊया एक. बघा पण आहेत दोन.
चिखल घे, चिखल घे, चिखल आण, चिखल आण, चिखल. हा. कुठे गेली पाटी? गेली पाटी गेली. भाई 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 भाई, इकडे निघाली बघ. फेक इकडं, फेक इकडे.
मासे मिळाले का इथं कोणब्यांसकट?
बोई बोई.
बोईस.
त्या ठीक चांगल्या ह्या मेरवाच्या बाजूला पण उडाली असती तेवढ्या ठीक नाही. झोलात टाक, झोलात टाक ह्यात.
हे पाय तरी बघा बघा काय चिक्कल माका लागते. आम्ही इथूनच आलेलो इथं. इथून असा रस्ता आणि पाणी असं भरलेलं असायचं. संध्याकाळपर्यंत भरेल पाणी, 4च्या नंतर, 4 नंतर भरेल पाणी इथं. सकाळी पाणी भरलेलं असतं तर मधल्या टायमामध्ये 8 ते 4 वाजेपर्यंत म्हणजे पाणी खाली असतं इथं, नंतर ते भरतं. संध्याकाळ ते सकाळपर्यंत पाणी भरतं इथं.
अरे आमचं
बघ
असंच घेते तिथं.
बघूया का पाणी हवंय काय?
आणि ना पिशवी आणतात मी.
कुठली सफेद
हो.
बाय इतके सारे आहेत ते.
धुवायला जायला नको.
हवा इथनं घेते धुवून.
साफ धुवून घे. ही आई.
आणि इथं दोन लोंढे पण भेटले इथं. दोन लोंढे पण भेटले, एक आणि दुसरं एक. आणि आहेत वाटते इथं. नाही, एक मस्त आहे आणि खाली पण एक आहे. दोन भेटले इथं.
काय बघ, चांगला चांगला होतो आणि हा हा झाला आपला होतो तो कचरा नाही.
बाहेर हिने पण कोलबी टिपली वाटतं. कोलंबी खाते. जो तोंडात कोलंबी वाटते. इतके सारे मावरा भेटलेले जाते इथं.
पहिलीच बा खोपटी आहे तिथे, मोरी नाही.
ओपन नंतर हे कोलंबी आहे तिथे.
त्या मोरीजवळ सोडा.
घेऊन चाललं आता.
हा घमेल घेऊन ये. हा, मी ऐका ह्याचा दोन्ही पण.
हातात लांबत लांबत नेतात.
तर फायनल मित्रांनो, आता बाहेर आलो आता चिखलात ना. आता मस्तपैकी हात पाय धुवून जरा फ्रेश होतो. बघूया जरा पुढे. आता हवा इथं लागते जरा, सावली झाली तर ऊन जाम कडक आहे आणि सावली झाली तर बरं वाटतं. मोबाईल जरा खूप सांभाळून ठेवायला लागला मला, जास्त शूट करता घेतलं नाही जास्त रिक्स. जेवढं माझ्याकडून दाखवता आलं तेवढं मी दाखवलं. आता पाचचं बघायला खूप भारी वाटतं, असं लागलं वाटतं.
आता
कोण भेटले इथं?
पडल पडल हा.
हो.
पडल ते.
इथंच कशा ठेवली इथं?
ते ना ते.
फायनली मित्रांनो, खूप गरम होते. आज तर वारा पण तेवढे सुटते, एवढं काय वाटत नाही. पण ते चिखलात जेव्हा गेलो तर बापरे, खूप खूप कडक ऊन होते. जवळजवळ 2 का 3 तास होतो आम्ही. मावशी तर सकाळपासून गेली, 7 वाजता गेलेली मावशी आणि आता वाजले आता 2. आणि आता घरी जायला निघालो आता इथं. आणि समोरचं हे बघा नजारा, हे असे दगड आहे तिथे, सांभाळून जावं लागतं खूप. रस्त्यावर काटे सुसे, म्हणजे एक अंगठा माझा फुटला ते कालव्यामध्ये, कालव्याची तर पाय ठेव टेचलं माझा पाय, अंगठा, खूप रक्त आलेलं माझं इथं. आता घरी जाऊन बघू जरा व्यवस्थित आरामात.
हा पिकलाय.
पिकलेलं आहे आणि पिकलेलं आहे. खाली येऊन पडले बघ पायाची तर. चालेल घे, कच्चे खातो. आम्हाला चालतात कच्चे. बीट मसाल्यातला. सो वडाचं झाड एकच एकच वारा रोटवट. आईला आई वरतीच अडकले. पडले काय ना? अशी गाव आहे तिकडचे असे. बघा काय करते तिथं.
आतमध्ये आतमध्ये आंबे.
आंबे घेतले नारळ.
असू दे, ते चांगला लागतात.
तुला काय आंबा आणतच हो.
बारीक. मला मोठी काय कळत नाही, जास्त मोठी असते तर समजते.
त्याला सांग.
गोल होता काय मी भमेल त्याला झाड भमेल दाखवलं.
हे कितीला एवढं विकेल आंबे?
विकत नाही, सुकत लावते.
सुकत काय?
त्यांनी सांगितलं असेल तिने भेटलाय का काय.
नाही ठेवाय नाही घातला देण्याने सांगितलं.
<laughs>